नमस्कार, आज दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस. मी पुण्यामधनं K D Choudhari YouTube उद्योग समूहामधनं सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. आज आपण पाहिलं असेल की आता दरम्यानच्या काळामध्ये आवकच नव्हती. आता गेली आठ दहा दिवस झालं मी युट्यूब चॅनलवरती जी क्लिप चालू केलेली आहे ती क्लिप पाहून शेतकरी बांधव आता बऱ्यापैकी ज्यांचे माल चालू झालेले आहेत ते माल शेतकरी माल घेऊन यायला चालू झालेले आहेत. बऱ्यापैकी अजून एक पंधरा वीस दिवसापूर्वी नंतर सीझन चालू होतोय, परंतु ज्यांचे माल काढणी चालले आहेत, तोडणी चालले आहेत, असे शेतकरी मोकळे फिरायला मार्केटला येत आहेत, तिथं माल रेट पाहून जात आहेत. आता मधल्या काळामध्ये सुद्धा आवक नसल्यामुळं व्यापारी पण नव्हते, व्यापारी बाहेरच्या राज्यात होते. आता व्यापारी बाहेरच्या राज्यातले महाराष्ट्रात यायला लागलेले आहेत. आज आपण पाहिलं असेल की मार्केटमध्ये आता आवक चांगल्या मालाची, हलक्या मालाची, मध्यम क्वालिटीच्या मालाची आवक ही चालू दिसते. आज आपण शेतकरी बांधवांना विचारू शकतो की मोकळं फिरायला आज शेतकरी मार्केटला आले आहेत, काही शेतकरी माल घेऊन आले आहेत, काही ठिकाणी बागेत पाणी नाही, कारण का त्या बागेतच पाणी म्हणण्यापेक्षा जमिनीतच पाणी नसल्यामुळं बागेला पाणी नाही, त्यामुळे त्यांचे माल एक महिनाभर टाइम असल्यामुळे त्यांना आधीच तोडायला लागतात.
जमिनीतच पाणी.
त्यामुळे मी शेतकरी बांधवांची व्यथा मी सगळे शेतकऱ्यांच्या बांधवांच्या व्यथा मनात जाणून घेतल्या. मी आपलं नाव सांगा मला.
कल्याण नामदेव नामदेव शिंदे.
कल्याण. बर, आपल्या गावाचा आजूबाजूला लेखाजोखा तुम्ही आता सांगितला, तो शेतकरी बांधवांच्या नक्कीच आपण सांगू इच्छितो, तर आपणही सांगू शकता त्यांना काय सांगितलं की की बागेत काय परिस्थिती पाण्याची?
हा. पाणीच नाही सर बागेत. बोर घेतला, सगळं केलं, पण पाणीच नाही ना, जमिनीतच पाणी नाही. साईट आजूबाजून जिथं भेटन तिथून बाबा टँकरने पाणी आणून सध्या चालू आहे.
बर, पाणी नाही अजिबात, त्यामुळं आजूबाजू पाणी टँकर खरेदी करायचं किती?
हा. हा.
पाचशे सातशे रुपये टँकर आहे का?
हा, पाचशे रुपयाला टँकर आहे.
पाचशे रुपये टँकर, दररोज किती टँकर लागतात?
पाच टँकर लागते.
अडीच हजार रुपये दररोजचं पाणी लागतंय, लक्षात घ्या. एक म्हणजे दुःखाची बाब आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना नक्की सांगेल की जे शेतकऱ्यांकडे पाणी असेल त्यांनी पाणी हे जपून वापरा. आता इकडं पाणी नाही, त्यामुळे यांना विकत पाणी घ्यावं लागतं. पण तुम्हाला आज मार्केटला आल्यानंतर काय जाणवलं इथं?
मार्केटला आल्यानंतर बरं वाटतंय, म्हणजे रेट बीट एकदम बरे.
बरोबर आहे. जागेवरती काय मागणी होती का?
जागेवरती नाही, याच्या इतकं नाही मागणी.
बरं, याच्या इतकं मार्केट जागेवरती मागत नाहीयेत.
नाही.
त्याची कारण अशी आहेत की टेम्परेचर किंवा ऊन चट्टा या बऱ्याचशा गोष्टी त्याला कारणीभूत आहेत.
हा.
किंवा ज्या ठिकाणी माल जात आहेत तिथेही माल डिमांड थोडी कमी अधिक होत असते. परंतु जे व्यापारी आहेत, व्यापारी काय करतात, असे माल जे आहेत
हा, ते डागेल माल घेतच नाही लोक.
आज आपण पाहिला असेल हा त्र्याण्णव रुपये किलो माल गेलेला आहे, त्र्याण्णव रुपये किलो. त्याच्यामध्ये त्र्याण्णव रुपये किलो असा माल गेलेला आहे. हा उन्नीस वीस मिक्स मिक्स असतो. जर आपण हा जर साईडला काढला तर हा चाळीस पंचेचाळीस रुपये किलो पण हाकून घेणार नाहीये.
नाही.
सरासरीच्या
तुम्ही आज कुठून आला, तुमचं नाव सांगा.
संकेत सकाळ चाटे, गाव देवनिमगाव, कडा आष्टी,
म्हणजे बीडवरून आलेले जवळपास, म्हणजे कडा आष्टी म्हणजे बीड जिल्ह्यातनं हे शेतकरी आलेले आहेत.
बीडवर.
तुम्ही कशासाठी पुण्याकडे आलेला आहात?
शेतकऱ्यांचा माल तिथं जे व्यापारी आहेत ते नव्वद, पंच्याण्णव, शंभर रुपयाने मागतात. त्याच्यामुळे म्हटलं आपण जाऊन प्रत्यक्षात पाहणी करावं मार्केटला, किती रेट जातोय किती नाही. आधी शंभरने मागितला, परत पंच्याण्णव मागायला आले, परत नव्वद मागायला आले. पण आपल्या मालाला क्वालिटी आपण जाऊन प्रत्यक्षात पाहणं गरजेचं.
बरोबर आहे. शंभरने मागितला, परत नाही दिला म्हणून परत पंच्याण्णव दुसरा व्यापारी आला असेल, परत नव्वदनीच मागितला. म्हणजे ही व्यापाऱ्यांची किळी असते.
खिळे असते.
व्यापारी काय करतात, दोन तीन जणांचा ग्रुप असतो, तू शंभरने माग, मी पंच्याण्णव मागतो, मी नव्वदने मागतो. म्हणजे हे शेतकऱ्याला कुठेतरी म्हणतात की रेट कुठेतरी खाली आलेला आहे, मी कुठेतरी फसवायचं काम करायचं काम करतात. <clears throat> फसून जाऊ नका. हे शेतकरी आवर्जून माल पाहायला आलेत, रात्री माल डबा घेऊन आलेत, मोकळे फिरायला आले, डबा घेऊन आलेत की जेणेकरून आपल्या मालाची किंमत काय होईल. कारण सहा सात महिने रात्रीचा दिवस करून काबाड कष्ट करून ते माल पिकवतायत आणि ती थोडक्यासाठी माल नुकसान नाही करून घेणार. तर इथं आल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं?
काय नाही, इथल्यामुळे मला तर त्या माला सरासरी माझे शंभरपेक्षा जास्त लागेल असं वाटतं, कारण
म्हणजे इथल्यापेक्षा त्यांच्या मालाची सरासरी चांगलीच, अजूनही चांगली वाढू लागते, कारण का तुमचा माल असा माल त्याच्यापेक्षा चांगला कसा आहे, त्या कलरपेक्षा अजून चांगला माल त्यांचा साईजवरती आहे आणि कलरवरती आहे.
याच्यापेक्षा चांगला माल आहे माझा. कलर, साईज
बरं, मग तुम्हाला इथं आल्यानंतर समाधानकारक माल वाटला का कसं?
समाधानकारक वाटलं की आपला.
बरं, आता ह्या बाबांचा हा माल, या बाबा कुठं, तुमचं नाव सांगा,
माझं नाव हरिभाऊ रामचंद्र ठोंबरे, उजनी.
कुठून आले तुम्ही? उजनी, म्हणजे सोलापूर जिल्ह्याच्या बाउंड्रीवरतीच मला वाटतं उजनी स्टार्ट होते, भीमानगरपासून पुढं, बरोबर?
हां हां.
तुम्ही आता एवढ्या उन्हाच्या टेम्परेचरमध्ये असा कलरचा माल आणलाय, कसं काय बरं? पाणी बिनी कसं काय आपल्याकडं?
पाणी आहे, पाणी आहे, पण झाकलेलं नाही.
अरे बाप, पाणी आहे पण झाकलेलं नाही. अशी अडचण आहे, ज्यांच्याकडे पाणी आहे ते झाकत नाही, जे झाकतात त्यांच्याकडे पाणी नाही, त्याच अडचणीला सामोरं जावं लागतंय.
पाणी नाही.
पण तुम्हाला इथं आल्यानंतर काय वाटलंय?
तिथं आल्यावर चांगलंच वाटलंय.
बरं, चांगलं वाटलंय.
हम्म.
तुम्ही आज पाहिलं असेल की आपण असं जे माल आहे त्याच्यामध्ये चालून घेतो, त्यामुळे व्यापारी असे माल जागेवर चालून घेत नाहीत, हे फक्त निवड करून साईडला काढून आपल्या मालाचं नुकसान करतात आणि शेंडा घेऊन जातात, बरोबर?
नाही ते. हां हां हां. बरोबर.
तर इथं आल्यानंतर तुम्हाला समाधानकारक वाटतंय का?
समाधान.
शेतकरी बांधवांच्या मनात ज्या काही इच्छा असतील, आकांक्षा असतील, त्या नक्कीच इथं आल्यानंतर पूर्ण होत असतात, काहींच्या अपूर्ण होत असतात. कारण का रेट तुमच्या हातात नाही, माझ्या हातात नाही. मी जेवढा रेट जरी व्यापाऱ्यांनी जरी दिला किंवा मी जरी रेट काढला तरी त्याच्यापेक्षा दोन पाच वेळा अजून वाढून गेला असता, हे असं मनात दररोज वाटत असतं. परंतु मी शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांकडे माल ज्यांच्याकडे असतील त्यांनी माल ते काढते ठेवा, विरलते ठेवा. भोस हे माझे एकदम जुने शेतकरी आहेत, तिकडे समोर बघा, नाव सांगा.
बबनराव श्यामराव भोस.
बबनराव शामराव भोस. ह्या लॉकडाऊन मध्ये सुद्धा त्यांनी एवढे पैसे केले, एवढे कष्ट केले, एवढे पैसे केले, परंतु आत्ताही ते माल मला वाटतं मागच्या किती दिवसापूर्वी आणला होता माल?
पंधरा दिवसात.
पंधरा दिवसापूर्वी आणला होता, आज परत आलेत. म्हणजे आल्यानंतर ते आवर्जून खास भेटा येतात, आवर्जून एक माल आणलाय, आल्यानंतर भेट बरं, इथं आल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय का?
काय वाटत मला पहिल्यापासून बरं वाटतं म्हणूनच इथे येतो ना.
पहिल्यापासून बरं वाटतंय म्हणून इथे येत आहेत की शेतकऱ्यांच्या मनातल्या
एक एकोणीस वर्ष झालं सुरुवातीला तिथं एक.
चिंच झाडाखाल्यापासून ते वरती येतपर्यंत आज त्यांनी आपल्यापर्यंत स- साथ दिलेली आहे. मी नक्कीच सर्व शेतकरी बांधवांची अशी साथ आमच्याला ला- लाभत राहते एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.